असं आहे मग. आम्ही होतो बिझी, जरा कामं करत होतो. मी बाहेर गेली होती आणि घरी येऊन पाहतो तर काय पोरगं भाजी बनवून राहिली होती आणि पोरगी पोळी बनवून राहिली. आणि पहा किती साजरी पोळी बनवली. हे पहा, डाग नाही, डाग नाही आहे म्हटलं पोळीला. हे पहा, येते काय तुम्हाला अशी पोळी? पहिल्यांदा बनवली, कोणी म्हणन काय ते सूप का बा. घरी आले आणि लेकरं असे स्वयंपाक करत आहे. आणि यानं चष्मा याच्यासाठी लावलाय का याचे हे जळत होते कांदा चिरता चिरता. असं यानं तयारी करून ठेवलेली आहे. आणि अशा प्रकारे हाच तो दिन्या टोस्टवाला. फक्त काय आहे की जरा स्पीड याचा अजून पहिल्यांदाच आहे की नाही, मग तो प्रत्येक पोळीला एक <laughs> तावा गरम करा लागते, तावा बंद करा लागते. आ? आणि शौनकला आता एकच काम आहे, त्याची भाजीची तयारी झाली आहे, कच्चं भरीत आहे, तर शौनकला एकच काम आहे की गॅस बंद करा आणि गॅस चालू करा.
फुल सुपरवायझर आहे.
हे पकड बाऊल आणि टाकून दे तुला. हे इथं ठेवून द्यायचं. असा जोर लागेल असं. असं पकड. हळद, मिरची टाकली हिले. हा माहिती का, अख्यासारखंच करते. अख्या स्वयंपाक करताना एका खिशातच राहते. असा एकंदरीत आमच्याकडे खूप छान असा खेळामेळाचा स्वयंपाक सुरू आहे. आणि आरशतीचं आम्हाला कौतुकच आहे, कारण पहिल्यांदा इतका छान गोल गोल पोळ्या तिने केलेल्या आहे. पण आज खरं कौतुक व्हायला पाहिजे शौनकचं, कारण ॲज अ बॉय म्हणून तो या वयात स्वयंपाक शिकायची त्याची इच्छा आहे. आणि ते काही असो का, एक हात खिशातच आहे, पुरी भाजी झाली पण खिशातून हात नाही निघाला. तर असं आहे मग आम्हाला. तर हा मग असे आहे मग आमचे लेकरं. पण आज आम्हाला एक वेगळंच काहीतरी सॅटिस्फॅक्शनही वाटत आहे. पण आम्हाला सॅटिस्फॅक्शन वाटत आहे असं की पोरं आवडीनं स्वयंपाक करत आहे. पण आम्हाला थोडंसं असं ना मनात कुठंतरी हे वाटत आहे की आमचे लेकरं आता मोठे झाले बा, they are no more लेकरं आता. स्वयंपाक असल्या, लेकरांच्या हातचा स्वयंपाक असल्यामुळे आज एखाद पोळी उपर नीचे जाऊ शकते. अशाप्रमाणे लेकरांनी स्वयंपाक केलेला आहे आणि आमची अशी पंगत बसलेली आहे आणि दिनेश अजून एकदा व्हायरल आहे.
तर सकाळचं आमचं भरीत आणि पोळीचं हे झाल्यामुळे आता आम्ही आलो आहे ओकबार. शौनकचं one of the favourite restaurant in Amravati आणि आरशतीला आम्ही इथे पहिल्यांदाच घेऊन आलो. चला चला
कुठं?
तिकडे.
पहिले मध्ये.
आतमध्ये बघा, असा सुंदर एंट्रन्स आहे, खूप ॲस्थेटिक एकदम आणि म्हणजे फोटोज वगैरे काढायला खूप छान. बघू शकता तुम्ही. बघा, यांनी स्पेशल असं हे पण दिलेलं आहे. आणि तेव्हा ख्रिसमस असल्यामुळे तिथे ख्रिसमसचं डेकोरेशन होतं. पोरांनाही जरा ख्रिसमसचा फील आला होता. आता मुलं मोठी झाली, पण तरी ख्रिसमसचं जरा काही वेड आहे ते काही जात नाही. आणि जेवण वगैरे करून आम्ही निघालो घरच्या रस्त्याने. तर हे तुम्ही बरेचदा बघितले असेल की सकाळी इथे खूप अशी वर्दळ असते, खूप लोक, खूप गर्दी. आणि हे मी तुम्हाला दाखवत आहे रात्रीचं एकदम सन्नाटा. सगळे लोक आपले स्टॉल क्लीन करत आहे, कोणी भांडी धुवत आहे, कोणी म्हणजे हे फार विचित्र होतं, कारण इतक्या रात्री जनरली मी कधी जात नाही, त्याच्यामुळे हे माझ्यासाठी पण पहिल्यांदाच होतं. पण बघा कशी शांत अमरावती, दिवसभर आपण लोक धावणारे हे ते बघितले असेल, पण हे बघा, हे एक वेगळीच शांतता आणि हे ना असं मनाला वेगळीच काहीतरी अशी हुरहुर म्हणा किंवा मग त्या लोकांबद्दल, आता हे लोक जातील परत उद्या सकाळी, परत यांना ती उद्या दुसऱ्या दिवसाची तयारी करावी लागेल, असं विचार मनात येत होतं. त्या मनानं असं वाटत होतं की जाऊ दे बा, यांच्यापेक्षा आपण बरंच बरंच सुखी आहे, काय कंप्लेंट करायची प्रत्येकच गोष्टीची. तर आहे त्याच्यात सुख माना आणि पुढे चाला, यालाच जीवन म्हणते. आणि प्रॉब्लेम तर काय प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रत्येकाच्या मनाने प्रॉब्लेम आहेच. तर असा होता आमचा आजचा एकंदरीत दिवस. तर हा ब्लॉग बऱ्यापैकी म्हणजे एडिट केलेलाच नाही आहे, फक्त त्याला शॉर्ट जोडलेला आहे, कारण ते खूप वेळ जातो आहे, याला खूप वेळ लागतो. म्हणजे तुम्हाला खूप सोपं वाटतं व्हिडिओ बनवणं, रील बनवणं, ब्लॉग बनवणं, पण याला खूप म्हणजे मेहनतही लागते. मेहनत तर सोडा, पण वेळ खूप लागतो. तर हे असं एकदम रात्रीचं हे अमरावतीचं चित्र.
The next day.
बघा, असा होता आमचा एकंदरीत पूर्ण दिवस. सकाळी उठल्या उठल्या पोरांना खायचे होते पॅनकेक. बस झालं म्हणे आता हे दहीवडा अन काय ते गिलावडा अन कचोरी अन तुमचंच तुमचं पुरून राहिलं. म्हटलं ठीक आहे बा, पॅनकेकचं मिक्स होतंच आपल्या घरी. मग काय लगेच काढलं फ्रीजरमधून, रेडी केलं, तवा ठेवला आणि चॉकलेट पॅनकेक खायचे आहे म्हणे. त्या दिवशी ते वफल बनवले होते, त्याच्यातलंच ते पॅनकेक, ते वफल मिक्स उरलं होतं, त्याचेच ते पॅनकेक बनवत असते. तर बस सुरू केली आपली प्रोसिजर फटाफट.
मस्त पॅनकेकचं हे भिजवून घेतलं, तवा गरम केला, थोडंसं तेल लावलं. लेकरायले काही बटर गिटर आवडत नाही. टाकले मग असे छोटे छोटे पॅनकेक एकदम बघा. तसं तर मी म्हणतो की पोरांना ह्या सवयीच नाही लावल्या पाहिजे, हे पॅनकेक वफल वगैरे. आता आमचं चुकलं, आम्हाला तेव्हा कळलं नाही, पण तुम्ही तरी तुमच्या पोरांना हे जंकच्या सवयी जेवढ्या लेट किंवा लावू शकत नसाल तेवढं ते चांगलं आहे. कारण एकच्यात काय आहे मला माहीत नाही, पण एकदा ते जिभेला लागलं की ते ये दिल मांगे मोरसारखंच काम आहे. बस मग आपल्या इथं काय काही स्पॅच्युला गिचुला नाही, आपला सराटा जिंदाबाद. बघा किती सुंदर पॅनकेक झाले. करता येते हे इंडियन जेवणापेक्षा हे जेवण बनवणं कधीही सोपं आहे, पण याचे साईड इफेक्ट खूप आहे. ते नवीन नवीन होतं तेव्हा ते बरं वाटते, पण आता जसं जसं वय होत आहे, दिवसेंदिवस आपण वाचत आहे. आता आम्ही जेव्हा USला राहायचो तेव्हा उपाय नव्हते, कुठे बाहेर फिरायला गेलो काही गेलो तर ह्या गोष्टी खाव्याच लागत होत्या आणि त्या एवढ्या काही बेकार लागत नाही, पण मला असं वाटतं की त्याचे ते साईड इफेक्ट जास्त आहे. आपल्या इंडियन जेवणामध्ये सगळं न्यूट्रिशन वगैरे आणि मेन म्हणजे आपण फ्रेश बनवतो, त्याचा खूप फरक पडते. तसे पॅनकेक होते आणि या पॅनकेकसोबत पोरांना चॉकलेट सिरप पाहिजे होतं, कारण मेपल सिरप नव्हतं आणि ते मेपल सिरप या पॅनकेकबरोबर छान पण नाही लागत, म्हणजे चॉकलेट पॅनकेकबरोबर. तर असं तसं बनवतो गिनवतो जेवण वगैरे मी सगळंच, आणि मला आवडते इंडियन जेवण सोडून मला हे जेवणं हे प्रकार बनवायला जास्त आवडते, कारण हे जरा एवढे हे नाही आहे. म्हणजे इंडियन जेवणाचं मला खूप किचकट आणि खूप भांडी धुवा आणि ते एकासोबत दुसरी डिश पाहिजे, दुसऱ्यासोबत तिसरी पाहिजे, असं नसतं. हे सोपं सोपं असते. बस हे पॅनकेक बनवलं, याच्यासोबत मेपल सिरप घेतलं, ज्यूस घेतला की झाला सकाळचा ब्रेकफास्ट. मग असं होतं बघा, एकदम हर्षीचं सिरप होतं, म्हणजे तो फ्रीझर खाली करण्याच्या नादात जे होतं सगळं ते सगळं संपवणं सुरू होतं आणि पोरं बम खुश होते, कारण अमरावतीला नाही म्हटलं तरी ऑप्शन फार कमी आहे या फूडसाठी, म्हणजे हे पॅनकेक वफल वगैरे, आणि ते घरातून निघान जाण 2-3 तास त्याच्यात घाला, त्याच्यापेक्षा बा घरी आहे आपलं बनवलं तर आपल्याला वाटलं तसं बनवू शकतो आपण, जेव्हा वाटलं तेव्हा बनवू शकतो. आणि हे जास्त न खाल्लेलं बरं आहे. म्हणजे मी बनवत जरी असेल, माझं पोरगं जरी खात असेल तर ते वेगळी गोष्ट आहे, पण मला असं वाटते की आईनी वगैरे मुलांच्या याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. बघा आता दोन्ही लेकरं कसे एकदम टेस्टी टेस्टी खात आहे ते बघा, एक्सप्रेशन बघा. असं आहे. मग असं कधी कधी ऐकायला लागते पोरांच्या मनानं, पण त्याला लिमिट असलेली बरी असं मला वाटते. तर असे एकदम छान पॅनकेक खाण्यापासून आजची सुरुवात झाली आहे आणि अशी होती आजच्या दिवसाची सुरुवात.